Nagar urban cooperative multistate schedule बँकेतील गैरकारभार आणि संचालक अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कडक कायदेशीर कारवाई होण्यासाठी एसआयटी नेमण्यात यावी, अशी मागणी बँकेचे सभासद राजेंद्र चोपडा यांनी केली आहे. दिवंगत दिलीप गांधी यांच्या चेअरमन पदाच्या कार्यकाळात बँकेत आर्थिक घोटाळे झाले. परिणामी बँकेचा बँकिंग परवाना रिझर्व्ह बँकेने रद्द केला आणि आज ठेवीदार आपल्या ठेवी परत मिळवण्यासाठी विविध यंत्रणांचे उंबरठे झिजवत आहेत. बँकेच्या गैरकारभाराबाबत पोलिसांना फॉरेन्सिक रिपोर्ट प्राप्त होऊनही संबंधित संचालक आणि अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही. अशावेळी विशेष तपास पथक म्हणजे एसआयटी नेमून सदर गुन्ह्यांचा तपास करावा, अन्यथा उच्च न्यायालयात दाद मागण्याचा इशाराही चोपडा यांनी दिला आहे. चोपडा यांनी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना सविस्तर पत्र लिहून नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणी संबंधित संस्थाचालक अधिकाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी पंतप्रधान कार्यालय, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांनाही सदर पत्राची प्रत पाठवली आहे. बँकेत अनेक गोरगरिबांचे पैसे अडकलेले आहेत, तरी तपासाला गती मिळून कारवाई होत नाही. यामुळे संशयाचे धुके निर्माण झाले असून भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचा तपासावर दबाव येत असून भ्रष्टाचारांना पाठीशी घातले जात आहे, अशी कुजबूज आणि चर्चा बँकेच्या ठेवीदार आणि खातेदारांमध्ये आहे. हे वेळीच थांबवायचे असेल तर सदर प्रकरणाच्या तपासासाठी तात्काळ विशेष तपास पथक नेमावे, अशी मागणी पत्रात करण्यात आली आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.